नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे मित्रांनो. तर मित्रांनो, Utreshwar chate vloge ह्या तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर मित्रांनो आपल्या आताच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला असेच आपल्या फेल गेलेले बोरवेल किंवा पॉईंट काढालेली किंवा विहीर खोदालेली किंवा बोर गेलेली मशीन किंवा पानाडी पॉईंट काढालेली, तर असे नवनवीन शेतकरी मित्रांसाठी उपयोग असणारे व्हिडिओ आपल्या चॅनलमध्ये तुम्हाला भेटतील मित्रांनो. सर्व शेतकरी मित्रांचा मला सपोर्ट आहे मित्रांनो, त्याच्यामुळं आपलं चॅनल आज मॉनिटाईजला टाकलेलं आहे मित्रांनो. आणि खरंच खूप खूप आभार सगळ्या आपल्या यूट्यूब फॅमिली मेंबरचे. तर मित्रांनो बघा, आज विषय चांगला आहे. मगाच एक आपल्या गेवराईमधल्या एका शेतकऱ्यानं फोन केला होता की माझे दोन बोर फेल गेलेत आणि आम्ही एका बोरमध्ये पाणी सोडलं होतं टँकर, तर पाणी आटले गेले ती. तर त्यांनी मला फोन केला होता की त्याच्यातून पाणी काही बाहेर निघू शकतं आहे का. तर त्याच्यामुळं आपल्याला एक आयडिया आली की चला म्हणलं त्या फेल गेलेल्या बोरवरसुद्धा आपण एक व्हिडिओ बनवायला पाहिजे. त्यासाठी आज तुमच्यासमोर मी घेऊन आलो आहे. आणि मित्रांनो खरंच तुमच्या सगळ्यांचं मी आभारी आहे की आपलं चॅनलला तुम्ही इतकं प्रेम दिलं आणि आपलं चॅनल आज मॉनिटाईजला टाकले. आज संध्याकाळपर्यंत आपलं चॅनल मॉनिटाईज पण होईल. तर मित्रांनो चला आज तुमच्यासाठी माहिती देतो मी. तर बघा, हे आपला फेल गेलेला बोरवेल ही जवळजवळ 20 वर्ष झाले मित्रांनो. एक 2-3 वर्षाखाली इकडे एक साईडला बोर झालेला आहे आणि त्या बोरमुळं ह्या आपला जे बोर आहे ही 250 ते 275 फूट आहे ह्याची खोली फक्त एक 250 फुटच आहे म्हणायचं जास्त तर. आणि ह्याला वरीच पाणी लागलेलं होतं, ती पण एका पायाच्या अंगठ्याने किंवा कोरडीच्या दांडेवरी झरा होता. आणि उन्हाळ्याला ते उगं अर्ध्या इंचापेक्षा बी उगं एक घरचा आपला जी नळ असतोय छोटासा तितकंच चालत होतं, म्हणजेच आपल्याला जनावराला ढोराला पाणी पियापुरतं निघत होतं. तर मित्रांनो सध्या तर आता हे बंदच आहे, कारण तिकडे बोर पडल्यामुळं हे बोर बंद झाला आहे. तर मित्रांनो बघू शकता आम्ही केसिंग तसाच ठेवला आहे अजून पण. तर म्हणलं पुन्हा भविष्यामध्ये आपल्याला ह्याचा उपयोग होईल. आणि मित्रांनो पाणी तर सध्या पण आहे, तर तुम्हाला मी पाणी पण दाखवतो. बघा आता दगड टाकतो एक मोठा, तर उघडंच आहे हे झाकण, बघा एवढा दगड टाकतो मी, बघू शकता. एक 6-7 माणूस तो आपला दगड पाणी जातो, म्हणजे पाणी आहे, परंतु उपसल्यानंतर पाणी थोडं थोडं येऊन साचतंय मध्ये. तर ह्याचं जरा तुटल्यामुळं ओली ओली पाणी येतं आहे फक्त ह्याच्यामध्ये. तर अशा बोरला काय करायचे तुम्ही की आपल्या <clears throat> पावसाळ्यामध्ये भरपूर पाणी साठा असतोय आणि आपल्या मोटरा एक अक्षरशः एक महिना दीड महिनासुद्धा जी झड असती त्या म्हणजे पाऊस पडलेला असतो आणि त्या टायमिंगमध्ये सगळं पाणी वाहून चाललेलं असते. नदी नाले सगळे तुडून भरलेले असतात. आपल्या विहिरीसुद्धा अक्षरशः वाहिलेले असतात, काही एकाची तर बोरसुद्धा मित्रांनो वाहिलेली असतात. तर मित्रांनो अशा जी स्थिती असते त्या टायमिंगमध्ये आपण मोटरचं बटन देखील दाबत नाहीत, कारण पाणी इतकं असतं की आपण रानामधून सुद्धा पाणी काढून द्यावं लागतं बाहेर आणि हिरीमधलं सुद्धा पाणी आपल्याला बाहेर काढून द्यावं लागतं. तर अशा पद्धतीमध्ये काय करायचे, तुम्ही जी फेल गेलेलं बोरवेल आहे तर पहिलं तर फेल गेला बोर तर तुम्ही केसिंग काढून घेऊ नका. तर 10-15 हजार रुपये होऊ द्या खर्च, तर तुम्ही केसिंग जशाल तसा टाकलेला राहू दे जा. कारण काही काही शेतकरी काय करतात किंवा फेल गेला बोर आपले लाख रुपये गेलेत, मग केसिंग काढून घ्या, तेवढे 10-15 हजार रुपये कमी होते. ह्या आशेने केसिंग त्या मशनीवाल्याला काढून घ्यायला होते. मित्रांनो, पुन्हा जर आपण खडा टाकून किंवा काही जर बघितलं तर वाटतंय बाबा आता पाणी आलं थोडंसं, मग पुन्हा जर डबल जर गाडी बोलायची असेल फक्त केसिंग टाकण्यासाठी तर मित्रांनो केसिंग टाकता वेळेस पुन्हा डबल मटेरियल खाली पडणार, मग डबल रिबोर करावं लागणार, त्याला तुमचे अजून 5-50 हजार रुपये जाणार. त्यासाठी तुमचे पहिल्यांदाच 10-15 हजार रुपये जाऊ द्या, केसिंग जसेल तसा राहू द्या. तर हे झालं केसिंगबद्दल. तर आता बोर कसं काय पाणी देणार त्याच्याविषयी थोडंसं सांगू. तर मित्रांनो, त्या टायमिंगमध्ये काय करायचं, आपली नदी नाले किंवा विहीर तुडून भरलेली असते, वाहिलेली असते पाणी. तर त्या टायमिंगमध्ये आपलं बोरमध्ये तर मोटर नसतीच, त्या रिकामं बोर असते, फक्त केशिंग टाकलेलं राहू द्यायचा. तर त्या टायमिंगमध्ये आपलं विहिरीमधली मोटर चालू करायची किंवा जी बोर असतो आहे आपला पहिला, जी चालू एखादा बोर असेल किंवा विहीर असेल किंवा नदी असेल वाहिलेली, तर इकडं पण वडाय, परंतु ही बोर जितक्याला तितका इतकं इतकुली चलत होता. तर अशा पद्धतीमध्ये काय करायची की ह्याच्यामध्ये पाईप घालायचा त्याचा आणि मोटर चालू करायची. लोड शेडिंगला लोड शेडिंग आतमध्ये घालायची, पाणी किती मध्ये जाऊ अगर नाही जाऊ तर मध्ये मोटर चालू राहू द्यायची. लोड शेडिंगला लोड शेडिंग जेवढं मध्ये मुरतंय पाणी तेवढं मुरवायचं, जोपर्यंत आपलं शेताला आपण पाणी जोर द्यायची गरज नाही तोपर्यंत. आणि जेव्हा शेताला पाणी देण्याची गरज असते त्यावेळेस तुम्ही आपलं शेत भिजवू शकता. तोपर्यंत आपलं बोरचं ह्या पुनर्भरण करून घ्यायचं, म्हणजे त्याला पुनर्भरण असं म्हटलं जातं आहे. तर विहिरीचं सुद्धा पुनर्भरण केलं जातं आहे आणि बोरवेलचं सुद्धा पुनर्भरण केलं जातं आहे. तर अशा पद्धतीमध्ये काय करायचे, तर ते पण शेतकऱ्यांना म्हणलं की बाबा आपलं एक टँकर सोडलं होतं ती जिरलं, मग त्याच्यातून पाणी येईल का? तर त्यांनी सांगितलं मी की आपलं पाणी पावसाळ्याला तुम्ही भरा, त्याचं पुनर्भरण करा, तुम्हाला ते उन्हाळ्यामध्ये पाणी नक्कीच देईल, तुम्हाला पियापुरतं का होईना. तर अशा पद्धतीमध्ये तुम्ही बोरवेल भरून घ्यायचा आहे, पावसाळ्याला पुनर्भरण करून घ्यायचं, जेणेकरून तुम्हाला भविष्यामध्ये उन्हाळ्यामध्ये जेव्हा पाणी टंचाई होईल त्यावेळेस ह्याच्यामध्ये मोटर सोडायची ह्या बोरवेलमध्ये, समजा जे फेल गेलेला बोर आहे त्या बोरवेलमध्ये, तर त्याच्यामधून तुम्हाला खरंच नाही म्हणलं तरी पियापुरतं का होईना पाणी बाहेर निघेल. आणि जर जमलंच तर तुमचा बोर फुलसुद्धा चालू शकतं. 1-1.5 इंची पाणी तुमचं, अर्धा इंची पाणी तुमचं कंटिन्यू आपलं लोड शेडिंगला लोड शेडिंग चालू शकते मित्रांनो. तर ह्याच्यामुळं काय करायचे की जे पावसाळ्यामध्ये वाहून जाणारं पाणी ते कुठं ना कुठं मुरवायचा प्रयत्न करा, जेणेकरून आपल्याला उन्हाळ्यामध्ये पाणी टंचाई होणार नाही मित्रांनो. तर कारण पाणी अडवा पाणी जिरवा ही पहिलीच म्हण आहे मित्रांनो. आणि झाड पण लावा, कारण झाडामुळं पाऊस पडला नाही, पाऊस नाही पडला की आपलं पाणी खोलखोल चाललं आहे. आता अक्षरशः आमच्या इकडे 700-700 फुटापर्यंत, 800 फुटापर्यंतसुद्धा बोर आहेत मित्रांनो. तर इतक्या खोलीवर पाणी गेले तर विहिरीला तर शॉर्टच नाही लागायचा पाणी, कारण कुठंतरी लागतंय, नाहीतर विहिरीला तर पाणीच लागत नाही मित्रांनो. तर कारण 700-700 फुटापर्यंत बोर खाली गेलीत म्हणजे पातळी आपली खाली खाली चालली आहे. त्याच्यामुळं झाडे लावा, झाडे जगवा आणि पाणी जिरवा. अशा बोरचं पुनर्भरण करा, जेणेकरून तुम्हाला उन्हाळ्यामध्ये त्याच्यामधून काही ना काही पाणी भेटेल. तर मित्रांनो ही होती आजची माहिती. तर माहिती कशी वाटली ती कमेंट करून नक्की कळवा मित्रांनो. आणि तुमच्या सगळ्यांच्या प्रेमामुळं आपलं चॅनल आज मॉनिटाईजला पाठवलं, त्याच्याबद्दल मी खरंच आपल्या यूट्यूब फॅमिली मेंबरचे सगळ्यांचे आभारी आहे. तर चला भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी, जय जवान जय किसान.